नमस्कार, मी शिल्पा ज्ञानेश्वर ठाकरे, विज्ञान शिक्षिका, मीनाताई माध्यमिक विद्यालय, नवखळा, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर. आज आपण या शैक्षणिक व्हिडिओमध्ये बघणार आहोत वर्ग 10वी विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 या विषयाचं प्रकरण 6 प्रकाशाचे अपवर्तन या म्हणजेच रिफ्लेक्शन ऑफ लाईट. यामध्ये घटक आपण पाहणार आहोत आंशिक आणि पूर्ण आंतरिक परावर्तन. प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांना माहीत आहे की प्रकाश किरण एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जाताना तो आपल्या मार्गक्रमणाची दिशा बदलवतो. जसं आता इथे हवा माध्यम आहे हा आणि हा बहिर्वक्र भिंग आहे. प्रकाश किरण एका पारदर्शक माध्यमातून जेव्हा दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जातो तेव्हा तो आपली दिशा बदलवतो मार्गक्रमणाची, यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आंशिक आणि पूर्ण आंतरिक परावर्तन. यामध्ये आंशिक परावर्तन कशाला म्हणायचं? जेव्हा प्रकाश घन माध्यमातून विरल माध्यमात मार्गक्रमण करतो तेव्हा त्याच्या आंशिक रूपात परावर्तन होते. तर परावर्तना नियमाप्रमाणे हा पाणी माध्यम आहे आणि हा हवा माध्यम आहे. जेव्हा प्रकाश किरण हा प्रकाशाचा स्रोत आहे, प्रकाश किरण जेव्हा घन माध्यम, पाणी हा घन माध्यम आहे आणि हवा हा विरल माध्यम आहे, तर घन माध्यमातून जेव्हा विरल माध्यमात प्रवेश करतो तेव्हा त्याचं आंशिक रूपात परावर्तन होते. म्हणजे काही जो किरण आहे तो त्याच माध्यमात परत फिरतो आणि काही किरण हा हवा माध्यमात जातो, म्हणजे त्याचं अपवर्तन होते. म्हणजे काही प्रकाशाचं अपवर्तन होत आहे तर काही प्रकाशाचं परावर्तन होऊन राहिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहिलं की जर आपण असा हा जो प्रकाश जो आय जो आहे, हा आय जो किरण आहे, आपातन जो कोन आहे हा जर आपण वाढवत गेलो, हा जर कोन दिसत आहे आपल्याला, हा वाला, हा आय जर आपण वाढवत गेलो तर आपल्याला दिसेल की हा जो किरण आहे हा आहे आपला आपाती किरण, हा आहे आपला परावर्तित किरण. तर परावर्तित किरणाचा जो कोन आहे आर, हा कमी कमी होत जातो. आय वाढवत गेला तर आर कमी कमी होत जातो आणि बाकीचं उरलेले किरण हे त्याच पाण्यामध्ये किंवा त्याच माध्यमात परत फिरतात. त्यानंतर आपल्याला दिसून राहिलं आहे नेक्स्ट याच्यामध्ये आय जेव्हा वाढवतो आपण तिसऱ्या कंडिशनमध्ये तर आर हा 90चा होतो, आर हा 90चा होतो, तेव्हा आयचं जे मूल्य राहते त्याला क्रांतिक कोन असे म्हणतात. त्या मूल्याला आयच्या मूल्याला क्रांतिक कोन असे म्हणतात. तर क्रांतिक कोन म्हणजे काय, तर आयच्या एका विशिष्ट मूल्यासाठी आरचे मूल्य 90 होते तर आयच्या या विशिष्ट मूल्याला क्रांतिक कोन असे म्हणतात. त्यानंतर पुन्हा आपण आय वाढवला असता हा क्रांतिक कोन झाला. त्यानंतर पुन्हा आय वाढवला असता हा चौथा रे जो दिसून राहिलेला आहे हा, तर त्यानंतर तो पूर्ण जो आपाती किरण पडल्यानंतर त्याचं पूर्णपणे पूर्ण म्हणजे पूर्ण त्याच पहिल्याच माध्यमात तो परत फिरतो, म्हणजे पाणी माध्यमातच तो किरण परत फिरून राहिला आहे, म्हणजे याचं पूर्ण आंतरिक परावर्तन होऊन राहिलेलं आहे. तर यामध्ये त्यापेक्षा अधिक आपाती कोन असलेल्या किरणासाठी आरचे मूल्य 90 पेक्षा अधिक होते व ती किरणे घन माध्यमात परत येतात. अशा स्थितीत सर्वच प्रकाशाचे परावर्तन होते. या प्रक्रियेस पूर्ण आंतरिक परावर्तन असे म्हटले जाते. तर आपण आकृतीत पाहिल्याप्रमाणे हे सर्व आपल्याला दिसून राहिलं की आंशिक परावर्तन केव्हा होते आणि पूर्ण आंतरिक परावर्तन आपलं केव्हा होते. तर हे आता आपण शैक्षणिक साहित्यामधून इथे ग्लास स्लॅब मी घेतलेला आहे. आपण या ग्लास स्लॅब आपण इथे प्रयोगाच्या द्वारे कृतीतून पाहूया. माझ्या हातात लेझर लाईट आहे आणि हा ग्लास स्लॅब आहे. तर याच्यामध्ये जेव्हा बघा मी आयचं जेव्हा आय जो आहे हा आपाती किरण दिसून राहिलेला आहे तुम्हाला, त्यामध्ये तर हा बघा आय, हा आय जो आहे हा मी कसं केलं गेलं आहे, वाढवत गेलं आहे आयला. तर बघा तो म्हणजे आंशिक परावर्तन झालेलं दिसत आहे. या कंडिशनमध्ये आंशिक परावर्तन झालेलं दिसत आहे, म्हणजे काही रे आपाती किरण पहिल्या माध्यमात शिरला परत फिरला आहे आणि काही बाहेर गेला आहे, तर आंशिक परावर्तन दिसून राहिलेलं आहे आपल्याला इथे. त्यानंतर मी आय वाढवत गेली तर तो बघा 90चा झाला आहे, तो आर जो आहे हा 90 झालेला आहे. आणि त्यानंतर पुन्हा वाढवला असता पूर्ण आंतरिक परावर्तन आपल्याला इथे दिसून येत आहे. पूर्ण आंतरिक परावर्तन आय वाढवला असता जेव्हा मी आय वाढवत जाते तेव्हा तो पूर्ण आंतरिक परावर्तन आपल्याला दिसत आहे. बघा बघा पुन्हा कमी केला आय तर पुन्हा तो किरण दिसून राहिलेला आहे, तो बाहेर निघालेला आहे, म्हणजे अपवर्तन झालं. आणि जेव्हा मी आय वाढवत गेलं तर त्याचं पूर्ण आंतरिक असं परावर्तन झालेलं आहे. तर अशा या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना आंशिक परावर्तन आणि पूर्ण आंतरिक परावर्तन ही संकल्पना आपण समजून सांगू शकतो. त्यानंतर बहिर्वक्र व अंतर्वक्र भिंगाबद्दल आपण बघूया. बहिर्वक्र भिंग याला आपण अभिसारी भिंग म्हणतो, कारण की बहिर्वक्र भिंगातून जेव्हा प्रकाशाची किरणं पास होतात तर ते एका पॉईंटमध्ये, एका म्हणजे फोकसमध्ये ते कन्व्हर्ज होतात, म्हणजेच एकत्र येतात, म्हणून याला अभिसारी भिंगसुद्धा म्हणतो आपण. बहिर्वक्र भिंगाला अभिसारी भिंग म्हणतो. जर इथे उदाहरणात पाहायचं झालं तर हे जे प्रकाश किरण आहे, बहिर्वक्र भिंगामध्ये प्रकाश किरण कन्व्हर्ज होऊन राहिलेले आहे, एकत्र येऊन राहिलेले आहे किरण, म्हणजे प्रकाश किरण इथून शिरले, आपात झाले तर एका माध्यमातून जेव्हा दुसऱ्या माध्यमात शिरतात तर ते मार्गक्रमणाची दिशा बदलतात. तर भिंगामधून जेव्हा बहिर्वक्र भिंगामधून जेव्हा शिरून राहिले तर एका पॉईंटमध्ये फोकस होत आहे, एका पॉईंटमध्ये एकत्र येऊन राहिलेले आहे, म्हणजे ते अभिसारित होऊन राहिलेले आहे, म्हणून या बहिर्वक्र भिंगाला अभिसारी भिंग असे म्हणतात. तर आपल्याला इथे या शैक्षणिक साहित्याद्वारे मी इथे कार्डबोर्ड घेतलेला आहे आणि बहिर्वक्र भिंग घेतलेला आहे आणि कार्डबोर्डच्या माध्यमातून मी खाचा करून तिथे या पद्धतीने बघा आपण विद्यार्थ्यांना अभिसारी भिंगाची म्हणजे बहिर्वक्र भिंगाची संकल्पना स्पष्ट करून देऊ शकतो. बघा एका पॉईंटमध्ये फोकस होऊन राहिलेले आहे. त्यानंतर त्यानंतर बघा, आम्ही अंतर्वक्र भिंग लावलेला आहे. अंतर्वक्र भिंगामध्ये बघा, हे किरण जे आहे, प्रकाश किरण हे दूर जाऊन राहिलेले आहे, म्हणजे अपसारित होऊन राहिले आहे, म्हणून याला अपसारी भिंग म्हणतात. इथे डायग्राममध्ये दिसून राहिलं आहे तुम्हाला, अंतर्वक्र भिंग हे किरण दूर जाऊन राहिले आहे, अपसारित होत आहे. तर आपल्याला इथे आकृतीमध्ये दिसून राहिले की किरण जे आहे हे किरण याच्यावर अंतर्वक्र भिंगावर पडल्यावर ते अपसारित होत आहे, दूर जाताना दिसून राहिलेले आहे, दूर जातं, म्हणून याला अपसारी भिंग, म्हणजे अंतर्वक्र भिंगाला अपसारी भिंग. विद्यार्थ्यांना या संकल्पना या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून स्पष्ट करून देऊ शकतो आणि असे प्रयोग केल्यामुळे त्यांनासुद्धा आवडीने ते संकल्पना शिकायला त्यांना मदत होते. धन्यवाद.